आणि जर मुलींच्या हातामध्ये बॅट दिली तर त्या काय करू शकतात हे मागच्या 3 वर्षापासून आपण एकविरा फाउंडेशनच्या क्रिकेट मॅचेसमध्ये बघत आहोत.
आता ही प्रणिता सोमन, खरं म्हणजे तिचं अभिनंदन यासाठी पण केलं पाहिजे. सगळ्याच मुलांना वाटतं आपण डॉक्टर व्हावं, इंजिनियर व्हावं, पण तिला असं लक्षात आलं की आपण सायकल चांगली चालवू शकतो. तेव्हा तिने आणि तिच्या पालकांचं अभिनंदन, डॉक्टर सोमन आणि त्यांचं, की त्यांनी सांगितलं की नाही, मग तू सायकलिंगमध्येच करिअर कर.
अनेक आंदोलनं, मोर्चे या निमित्ताने ज्या महिलांच्या ज्या मागण्या आहेत त्या मागण्या मान्य करण्यासाठी हे महिला दिन हा साजरा केला जातो. आणि
जवळ आहे, एकदा जोरदार टाळ्या द्यायच्या.
रस्सीखेच, रस्सीखेचचे संघ पहा. विद्याभवन अमृतनगर आलेले का? विद्याभवन अमृतनगर.
सगळ्यांना मिळणार आहे. 170 संघांचा सहभाग.
रस्सीखेच पहिला सामना विद्याभवन अमृत उद्घाटन झाल्यानंतर रस्सीखेचला
अध्यक्ष अर्चनाताई बालोडे, प्रमिलाताई.
झालं का? सर्व या ठिकाणी जे हजर संघ आहे, कोणाचं रजिस्ट्रेशन राहिलं का?
तिसऱ्या महिला क्रिकेट व रस्सीखेच स्पर्धेचे उद्घाटन आपण पुढे यावं. सौ दुर्गाताई तांबे, एकविराच्या अध्यक्षा डॉक्टर जयश्रीताई थोरात, सुधाकर जयश्रीताई थोरात यांना विनंती करतो करतायत. करावा. प्रेरित सर्व महिला मंडळांचे बाबा गजेंद्र अभंग.
विनंती आहे का आपल्या कॅप लगेच घेऊन या. गेले का तुमचा संघ? कॅप्टन कोण आहे? मालपाणी विद्यालय, पवार मॅडम.
बाळासाहेब थोरात साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली महिलांच्या आणि सर्व मान्यवर महिला भगिनींच्या उपस्थितीमध्ये हे बलून वरती जाते. 2025 महिला क्रीडा महोत्सव.
डाव्या हाताने गोलंदाजी डॉक्टर जयश्री थोरात यांच्याकडून करण्यात
साठी उद्घाटनासाठी मान्यवरांना विनंती आहे.
रंजना पवार मॅडम, आपणास विनंती आहे, सामन्याला व्यत्यय होत आहे. 12व्या क्रमांकाचा खेळाडू आला. ओके, धन्यवाद मॅडम.
ओढा, ताकद लावा.
क्रिकेट स्पर्धेचं उद्घाटन त्या ठिकाणी श्रीकांत बाप्पा आहेत, नीलेश पवार आहेत आणि
भुकटी.
रिपोर्टिंग करायचे.
सुंदर पद्धतीने चेंडू तडकवला आहे आणि त्या ठिकाणी सुंदर क्षेत्ररक्षण मुलांच्या क्षेत्ररक्षणाने केलेलं आहे. त्यावरती मिळते एक धाव. धावसंख्या 6.
सह्याद्री विद्यालय संगमनेर कर्णधार आणि मुळा खोरे विद्यालय मांडवे बुद्रुक दोन्ही कर्णधारांनी नाणेफेकीसाठी स्टेजच्या समोर यायचंय. सह्याद्री विद्यालय क्रिकेट संघ कुठे आहे? चला इकडे स्टेजकडे.
तर आज महिला दिनानिमित्त एकविरा फाउंडेशननी आज मुलींच्या, उद्या महाविद्यालयीन मुलींच्या आणि परवापासून महिलांच्या आपण क्रिकेट मॅचेस आयोजित केलेल्या आहेत. या कार्यक्रमासाठी उपस्थित असलेले आपले सर्वांचे मार्गदर्शक माननीय डॉक्टर सुधीरजी तांबे साहेब, माननीय माझी आई कांचनताई थोरात, माननीय दुर्गात्या तांबे आणि उपस्थित असलेले सर्वच मान्यवर, सुधाकर जोशी साहेब आहेत, वाघचौरे साहेब आहेत, सर्व माझ्या महिला लीडर्स इथे आहेत आणि आम्हाला सपोर्ट करणारे सर्व पुरुष लीडर्स सुद्धा आहेत. खरं मी खूप वेळ घेणार नाही आहे प्रस्तावनेसाठी, कारण ऊन जास्त झालंय, आपल्याला मॅचेसला सुरुवात करायची आहे. आम्हाला जाणीव आहे तुम्ही सर्वजण उन्हात बसलेले आहात. आपण एकविरा फाउंडेशन सुरू केलेलं होतं की मुलींसाठी, महिलांसाठी, त्यांच्या सर्वांगीण विकासासाठी. क्रिकेट हा असा स्पोर्ट आहे जो वर्ल्ड लेवलला सर्वांचा आवडता कोणता स्पोर्ट असेल तर तो क्रिकेट आहे. आणि जर मुलींच्या हातामध्ये बॅट दिली तर त्या काय करू शकतात हे मागच्या 3 वर्षापासून आपण एकविरा फाउंडेशनच्या क्रिकेट मॅचेसमध्ये बघत आहोत.
अतिशय सुंदर पद्धतीने, खूप सुंदर तुम्ही सर्वजण खेळतायत. तुमच्या सर्वांना मी खूप खूप शुभेच्छा देणार आहे. तुमच्यामधूनच पुढे जाऊन आपल्याला विमेन्स इंडियन टीममध्ये नक्की प्लेयर्स भेटणार आहे ह्याची मला खात्री आहे. पण तशीच मेहनत तुम्ही सर्वांनी करत राहायला पाहिजे, तशीच मेहनत, तशी जिद्द जिद्द आपण ठेवली पाहिजे आणि आपल्याला आपल्या गोलकडे पुढे काम करत राहायचंय, दिवस आणि रात्र मेहनत करत. आज आपल्यामध्ये प्रणिता सोमन दिदी पण आहे. मी तिला दिदी, तुमच्यापेक्षा थोडीशी मोठी आहे, दिसती लहान पण तुमच्यापेक्षा थोडीशी मोठी आहे म्हणून आपण प्रणिता दिदी म्हणू तिला. अतिशय सुंदर पद्धतीने नॅशनल लेवलमध्ये तिने भरपूर भरपूर ट्रॉफीज तिने भेटलेल्या आहेत. तिला विचारलं पाहिजे, तिच्याशी तुम्ही नक्की आज ती थोड्या वेळ मी तुझा घेणार आहे प्रणिता, नंतर इथे तू बस आणि आमच्या मुलींना तू सांग की कसं तू प्रिपेअर केलं स्वतःला, कसं तू मेहनत केली, कशी तू एक्सरसाइज केली आणि किती सुंदर पद्धतीने तू संगमनेर शहराचं आणि संगमनेर तालुक्याचं नाव पूर्ण जागतिक पातळीवरती घेऊन चाललेली आहेस. तुला मी खूप खूप शुभेच्छा देते आणि तुमच्या सर्वांना मी खूप साऱ्या शुभेच्छा देते. अशाच आपल्याला खूप सुंदर मॅचेस इथून पुढे सुद्धा घेत राहायच्या आहेत आणि असंच तुम्हाला सर्वांना खेळायचं आहे, छान खेळायचं आहे, मोठे पुढे जाऊन मोठे मोठे प्लेयर्स व्हायचं आहे. एवढंच मी तुम्हाला शुभेच्छा देते आणि माझे दोन शब्द संपवते.
थोरात आणि सर्वच उपस्थित आता खूप मान्यवर आहेत, मी नामोल्लेख करत नाही. इथे सर्व नगरसेवक आहेत, विश्वासराव आणि सर्व त्यांची टीम, सुधाकरराव जोशी आहेत, दुर्गाताई, त्याचप्रमाणे त्यांचे सर्व सहकारी, जयाताई थोरात यांनी खऱ्या अर्थाने जेव्हापासून आपल्या युवक काँग्रेसचे आणि युवकांचं नेतृत्व सुरू केलं आहे आणि खूप चांगल्या पद्धतीने कार्यक्रम ते आयोजित करतात, सर्व युवकांसाठी करतात, पण विशेष म्हणजे मुलींसाठी, युवतींसाठी अतिशय छान कार्यक्रम त्या निमित्ताने होत आहेत. मोठी संधी त्या निमित्ताने तुम्हाला मिळते. आता क्रिकेटच्या स्पर्धा असतील किंवा अन्य काही स्पर्धा असतील, मध्ये इंदिरा महोत्सव असेल, तर त्या माध्यमातून आपल्या महिलांचं सक्षमीकरण झालं पाहिजे, सबलीकरण झालं पाहिजे. यासाठी डॉक्टर जयश्री थोरात सतत प्रयत्नशील आहेत. त्याचाच एक भाग म्हणून अतिशय छान स्पर्धा इथे आयोजित करण्यात आली आणि मुली खूप छान पद्धतीने खेळतात आणि सौ दुर्गा तांबे यांनी सांगितल्याप्रमाणे अगदी ग्रामीण भागातील महिलाही यामध्ये भाग घेतात. ही खरोखर खूप आनंदाची गोष्ट आहे. महिला कुठल्याही क्षेत्रामध्ये कमी नाही आणि आपल्याला माहिती नाही ते टॅलेंट कुठे आहे. आता ही प्रणिता सोमन, खरं म्हणजे तिचं अभिनंदन यासाठी पण केलं पाहिजे. सगळ्याच मुलांना वाटतं आपण डॉक्टर व्हावं, इंजिनियर व्हावं, पण तिला असं लक्षात आलं की आपण सायकल चांगली चालवू शकतो. तेव्हा तिने आणि तिच्या पालकांचं अभिनंदन, डॉक्टर सोमन आणि त्यांचं, की त्यांनी सांगितलं की नाही, मग तू सायकलिंगमध्येच करिअर कर.
ही गोष्ट खऱ्या अर्थाने वेगळी आहे आपल्या दृष्टीने. नाही तर सगळ्या पालकांना वाटतं की नाही नाही, मुलगा मुलगी डॉक्टर झाले पाहिजे, इंजिनियर झाले पाहिजे, अशा पद्धतीची भावना असताना एक वेगळं क्षेत्र तिने निवडलं आणि खरोखर ती सतत आता ती भारतात पहिला क्रमांक तिने मिळवला. तुम्हाला माहिती आहे का कशी ती डोंगरातून सायकल चालवते? तिच्याशी तुम्ही संवाद साधणारच आहात. तुम्ही सुद्धा तुमच्यापैकी मला माहीत नाही तर बसलेल्या कोणीपैकी एखादी मुलगी आता क्रिकेटमधले मोठी नावं कौर ना, तुम्हाला माहिती आहे का कोण नावं आहेत ती? हां, कौरचं नाव माहिती आहे का? हरप्रीत सिंग काय कौर? हां, हरमत, हां, पोरांना जास्त माहिती दिसतं नावं ते मुली. आणि दुसरं आहे ती मंदाना, श्रुती, श्रुती ना, श्रुती मंदाना. मी आत्ताच आम्ही पाहिलं गुगलवर, सोपं असतं ना हल्ली, असं वाटतं तर लगेच गुगलवर पाहायचं. तर असो, तुम्हाला सर्वांना खूप खूप शुभेच्छा. तुमच्यापैकी सुद्धा अशाच जगप्रसिद्ध भारतीयातला नंबर 1च्या क्रीडापटू हो, ही तुम्हाला हार्दिक शुभेच्छा.
त्यांच्या वतीने महिलांच्या क्रिकेट स्पर्धा, रस्सीखेच स्पर्धा या ठिकाणी आयोजित केलेला आहे. त्याला खूप आहे. हा कार्यक्रम बघण्यासाठी व्यासपीठावर उपस्थित असणारे सन्माननीय मान्यवर, एकविरा फाउंडेशनच्या सर्व सदस्य डॉक्टर जयताई थोरात, आमचे सर्व नगरसेवक बंधू, नगरसेविका भगिनी, सर्व उपस्थित मान्यवर, सर्व विद्यार्थी, सर्व शिक्षक बंधू, सर्व क्रीडा शिक्षक, सर्वांचंच या ठिकाणी मनपूर्वक स्वागत. खूप सुंदर अशा कार्यक्रमाचं नियोजन आयोजन या ठिकाणी केलेलं आहे. गेल्या 2-3 वर्षापासून एकविरा फाउंडेशनच्या वतीने महिलांसाठी क्रिकेटच्या स्पर्धा आणि रस्सीखेच भरवली जाते. यामध्ये ग्रामीण भागातील अगदी नऊवार साडी घातलेल्या महिला सुद्धा भाग घेतात आणि घास कापणाऱ्या, खुरपायला जाणाऱ्या हातामध्ये बांगड्या, गळ्यामध्ये पोती, तशाच साडीमध्येच येऊन या ठिकाणी क्रिकेटचं हे सगळं मैदान गाजवतात. अशा प्रकारची संधी महिलांना या ठिकाणी मिळालेली आहे. महिला दिन हा गेल्या अनेक वर्षापासून संपूर्ण जगामध्ये काही मागण्यांसाठी साजरा केला जातो. यामध्ये अनेक आंदोलनं, मोर्चे या निमित्ताने ज्या महिलांच्या ज्या मागण्या आहेत त्या मागण्या मान्य करण्यासाठी हे महिला दिन हा साजरा केला जातो. आणि यामधनंच एकविरा फाउंडेशनने महिलांना खूप चांगली संधी या ठिकाणी दिलेली आहे. मुलींना सुद्धा खूप चांगली संधी या ठिकाणी मिळालेली आहे. प्रणिता आता आपल्यामध्ये आहे, छोटीशी आहे, परंतु तिने सुद्धा जगभर सायकलिंगमध्ये आपल्या संगमनेरचं नाव संपूर्ण जगभर नेलेलं आहे. तिच्यासाठी आपण एकदा जोरदार टाळ्या वाजवूया.
त्यासाठी ती खूप कष्ट घेते. तिचे आईवडील तिच्यासाठी खूप कष्ट घेतात. तिचे वडील डॉक्टर सोमन हे तिच्यासाठी रोज 50 किलोमीटर पहाटे 4 वाजता उठून हे हायवेने तिला 50 किलोमीटर सायकल तिच्या बरोबरीने घेऊन ते चालवतात, तिला सोबत ते जातात. आणि खरंच तिचे आईवडील, तिचे सर्व जे तिचे सगळे गुरु आहेत त्यांनी तिला मार्गदर्शन केलेलं आहे. खूप कष्ट आहे यामध्ये. आहार सुद्धा खूप चांगला घ्यावा लागतो. रोजचं काय खातो यावर सुद्धा हे सगळं काही अवलंबून आहे. आणि त्यामुळं तिला एक शक्ती यातनं सायकलिंगची प्राप्त होते. सायकल जर बघाल तर ती परदेशामध्ये विमानाने सायकल घेऊन जाते. ती सायकल अगदी फोल्ड होते, छोटीशी होते आणि मग ती घेऊन जाते. अगदी तिचं ऐकण्यासारखं आहे. अशी प्रणिता ही आपल्यामधली आपली कन्या आहे. तिचा आपल्या सर्वांना अभिमान आहे. तिने अनेक जगभर आपलं नाव, आपलं संगमनेरचं नाव मोठं करण्यासाठी तिने सतत प्रयत्न केलेले आहे. असेच खेळाडू क्रिकेटमध्ये पुढे जातील, अनेक खेळामध्ये पुढे जातील. मी आज महिला दिनाच्या निमित्ताने आपल्या सर्वांना या ठिकाणी मनपूर्वक शुभेच्छा देते. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
निपक्ष, रोखठोक तसेच सामाजिक, आर्थिक, राजकीय, शैक्षणिक, धार्मिक ह्या रोखठोक बातम्यांचा आढावा घेण्यासाठी आपल्या MH ऑनलाईनला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.